जिनांच्या थडग्यावरती कोणी जाऊन डोकं टेकलं होतं पासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. नवाज शरीफचा केक कोणी खाल्ला होता इथपासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. अगदी देशाबरोबर अतिरेकी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानबरोबर त्यांचा पोरगा क्रिकेट खेळतोय तेव्हा ह्यांचं हिंदुत्व कुठे जातं, कोणत्या टोपीखाली धरतं? अमित शहानी जर जय शाह त्यांचं ऐकत नसेल आणि त्याला हिंदुत्व मान्य नसेल तर तसं सांगायचं की मी हिंदुत्ववादी आहे पण जय शाह हिंदुत्ववादी नाही, तो पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळतोय. मग त्याला एकतर त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा राजीनामा द्यायला लावा, नाहीतर हिंदुत्व तरी स्वीकारा, नाहीतर हे तरी स्वीकारा.
सर, अधिवेशन सुरू उल्लेख झाला सभागृहामध्ये, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं सत्ताधारी सगळ्या आमदारांना की लाडकी बहीण योजनेचा यापुढे उल्लेख करू नका, जर केला तर घरात बसावं लागेल.
लाडक्या बहीण या योजनेचा मी उल्लेख करणारच, कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी, जो एक थाप त्यांनी शेतकऱ्यांना मारली होती कर्जमुक्तीची, तीच माझ्या बहिणीनं सुद्धा मारलेली आहे. 2100 रुपये कधी करणार 1500चे हा विषय मी काढणारच. आणि देवेंद्र फडणवीसांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून, नवीन वर्षापासून माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना 2100 रुपये दर महिन्याला त्यांनी एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी. मी 2100 रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर देवेंद्र फडणवीसांनी 2100 रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल.
सर, सोयाबीन कापसाच्या भाव हमी भावाच्या वरती बोलता आलं नाही त्यांना. सर,
लावला गेला पाहिजे तर आता जी काढून घेणार का?
नाही, या मी तुम्हाला म्हटलं तसं की एका निर्णयापुरता हा विषय नाहीये. एका निर्णयावरनं असं इम्पिचमेंट वगैरे नाही कोणी आणत नाहीये. एकूणच त्यांची जी काही वाटचाल आहे हिंदुत्वाच्या मुलाम्याखालनं त्यांनी पक्षीय एजेंडा रेटता कामा नये. याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या प्रवक्त्यांना न्यायमूर्ती म्हणून नेमलं गेलेलं आहे. कसं पाहता आपण याकडे, असा प्रश्न मी तुम्हाला विचारला तर काय उत्तर आहे तुमच्याकडे? जर तुमच्या पक्षाचे प्रवक्ते न्यायमूर्ती म्हणून तुम्ही नेमत असाल तर आम्ही तुमच्याकडनं कोणत्या न्यायाची अपेक्षा करायची? आज शिवसेनेच्या केसबाबत 4 वर्ष झाली आम्ही खेटे घालतोय काय, एक सरन्यायाधीश येऊन गेले, पुढचे कोण, आता सुद्धा अरे आता पुढचा कोण येणार आहे, त्याच्या पुढे कोण येणार आहे, एवढंच आम्ही करत बसायचं.
नाही, पण उद्धवजी,
नाही, मला याच्याबद्दल
व्हिडिओ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केला, त्यांनी असं म्हटलं, कोण होतास तू, काय झालास, उद्धव ठाकरे.
मी पण तेच म्हटलं त्यांना. मी पण त्यांना म्हटलेलं आहे की कोण होतास तू, काय झालास तू, भ्रष्टाचारांना पांघरुणात घेतलंस तू.
सर, सोयाबीन आणि कापसाला हमी भाव दिला नाही उद्धव साहेब.
परिषदेमध्ये
त्यांनी एक पाऊल पुढे त्या गावांवरती जसं अरुणाचलवरती चीन हक्क सांगतोय, तसं गुजरात हा माझ्या महाराष्ट्राच्या खेड्यांवरती हक्क सांगतोय. आता हे कोण झालाचं काय झालाचं वगैरे जे काय आहे ना, आता यांना विचारा, तुमच्या हिंमत आहे का तिकडे जाऊन उभं राहायची तुमच्या अमित शाह विरुद्ध? हे मुंबईत आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या गुजराती जो समाज आहे, ज्यांचं आणि आमचं काही भांडण नाही, त्यांच्यामध्ये आग लावण्याचा प्रकार आणि एका बाजूने महाराष्ट्र गिळण्याचा प्रकार हे सुरू झालेला आहे. मुंबईतले अनेक उद्योगधंदे यांनी गुजरातला नेले, महाराष्ट्रातले नेले आणि त्याचबरोबरीने आता हे मुंबई बळकावण्याच्या दिशेने वाटचाल करायला लागलेले आहेत. आम्ही तर हा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. सरकार काय करेल न करेल आम्हाला तशी काय पडलेलं नाही आणि या सरकारकडनं धाडसाची तर काय आम्हाला अपेक्षा नाही.
सर, सोयाबीन कापसाच्या बाबतीमध्ये बोललं जातं.
बॅगा सापडत आहेत, मात्र पैशांच्या बॅगा सापडत असताना चौकशी होत नाहीये. मात्र या पैशांच्या बॅगा ज्या सापडत आहेत त्याच्यात जे पैसे सापडत आहेत ते बिझनेससाठी असतील, व्यवसायासाठी असतील, अशी कारणं सत्ताधारी देत आहेत. मात्र चौकशी होत नाहीये सगळ्याची.
अंबादास दानवेंनी
की आणखीन एक खातं निर्माण करावं, पांघरुण खातं, आणि त्याचं कारण हेच क्लीन चिट देत आहेत, हेच क्लीन चिट देत आहेत. स्वतःच आरोप करायचे, स्वतःच क्लीन चिट द्यायचे. म्हणजे साधू हत्याकांडातल्या आरोप ज्यांच्यावरती केले त्यांना पक्षात घेतात, हे यांचं हिंदुत्व.
Sir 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 Uddhav sir, Uddhav sir.
राज्य सरकारला फटकारलेला आहे आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवारवर गुन्हा का दाखल केला जातो?
मी न्यायालय या विषयावरती काहीच बोलायचं हल्ली सोडून दिलेलं आहे.
सर, सोयाबीन आणि कापसाच्या हमीभावावर बोलल्या गेलेलं नाही. उद्धव सर.
रुपये सीएम फंडामध्ये जमा झाले होते, मात्र त्यातून 70-80 लाखच शेतकऱ्यांना देण्यात आले. 75,000च शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलं. अतिवृष्टीच्या काळात 100 कोटी.
ठीक आहे, तुम्ही शेतकऱ्यात जाऊन त्यांना म्हणा मी पण येतो, तुम्ही पण या, आणि शेतकरी कोणाला प्रेमाने मिठी मारतो ते शेतकऱ्याला कळू दे.
सर, शेतकऱ्यांना हमी भाव सोयाबीन आणि कापसावर देण्यात आलेला नाही आहे. या अधिवेशनामध्ये कुठलेही डिक्लेअर केले नाही. सोयाबीन आणि कापसाला भाव शेतकऱ्यांना हे देण्यात येत नाही असंही त्यांनी म्हणजे बोललेलं नाही आहे एवढ्या मोठ्या अधिवेशनामध्ये. नागपूरला अधिवेशन होते. आणि दुसरं, महागाई आणि बेरोजगारी भरपूर आहे, ते महागाईसुद्धा वाढत चालली आणि बेरोजगार आहे तसंच आहे. तर यावर आपलं काय मत आहे?
याच विषयावरती त्यांना चर्चा टाळायची आणि म्हणून ते वेडेवाकडे आरोप करतायत की जेणेकरून तुमच्या सगळ्यांची म्हणजे आपल्या सगळ्यांची दिशाभूल व्हावी आणि कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करायची. म्हणजे तुम्ही भांडत राहा, आम्ही आमचं राज्य करत राहतो, आम्ही आमचं जे काय आहे भ्रष्टाचार सुरू आहे, शांत बसा, भ्रष्टाचार सुरू आहे, असं नवीन नाटक ते लिहितील. आता मधल्या काळात मी वाचलं कुठेतरी की मागे 2017 साली यांनी ज्या अनेक अशी नियमांची जंत्री करून शेतकऱ्याला कर्जमाफी एक उपकारासारखी जाहीर केली होती. त्याच्यात पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही, त्याची माहिती, मग शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं हे काम सरकार करत आहे असं मला वाटतं कृषी मंत्री म्हणाले आपले. मला या सगळ्या मंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतःला शेतकऱ्याची मुलं समजता, मग बापाची चौकशी कशी करू शकता? बापाची चौकशी करता? शेतकऱ्याची मुलं आहात ना. मी याच इथे याच सभागृहामध्ये शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून दाखवली होती आणि ती मी अंमलात आणून दाखवली होती. मी कोणती चौकशी केली नव्हती, कोणत्याही अटीतटीचा सामना शेतकऱ्याला करायला लावला नव्हता आणि मी कोणी न मागता कर्जमुक्ती करून दाखवली होती.
काल दिल्लीमध्ये
पासून आभार. आणि शिवसेनेचे विधान परिषद आणि विधानसभेच्या सगळ्या आमदारांना माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब रेनिसन्सला संध्याकाळी 7 वाजता भेटतील. ज्यांनी भेटे त्यांनी नोंद. फक्त आमदार, हा? फक्त आमदार. आणि पत्रकारांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे. ज्यांना आवडेल त्यांनी चहा, ज्यांना आवडेल त्यांनी संत्रा ज्यूस आपण घ्या.